काय बघती?
कोण आहे तुम्ही?
कोण आहे तुम्ही? तुझ्या नवऱ्याला बोलव, मग तो सांगन मी कोण आहे.
त्यांच्याकडे काय काम आहे तुमचं? काय
तो सांगन तुला माझं काय काम आहे. मला बघितलं की त्याला सगळं कळन. बोलव त्याला, दे आवाज.
ते जरा बाहेर गेलेत गुरांचं काम करायला.
हा का?
हा.
मग त्याला माझ्या पैसे द्यायची आठवण होती का नाही?
पैसे?
हा?
कसले पैसे?
तुला माहिती नाही?
नाही माहिती, मला काही सांगितलं नाही त्यांनी.
म्हणजे बाहेरच्या बाहेरच कारभार करतो म्हणायचा हा.
मला काहीच समजत नाही तुम्ही काय बोलताय, जरा क्लिअर बोला ना.
माझे 2 लाख रुपये घेतले त्यांनी, 2 लाख रुपये. एक पैसा सुद्धा अजून दिला नाही परत त्यांनी.
2 लाख रुपये?
मग?
बापरे, कधी घेतले?
कधी घेतले म्हणजे तुला माहिती नाही का?
मला काहीच माहित नाही हो.
मी आहे ना सगळं हे बघ, मी इथंच रात्री मला झोपच येईना. मी हे बघ चादरासहित इथं आले आणि इथंच राहणार आहे. माझं सकाळी नाश्त्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं तुम्ही बघायचं. कपडे सुद्धा आणले नाही मला, कपडे सुद्धा आणून द्यायचे.
हा?
जोपर्यंत माझे पैसे मला भेटत नाही ना, मी इथून हलणार नाही.
पण तुम्ही तरी सांगायचं की मला येऊन आधी, मग त्यांनी पैसे घेतले म्हणून.
हे सोन्याचं घालतील मग आमचे पैसे द्यायला नाही होत का?
नाही नाही, अहो सोन्याचं नाही, नकलीच आहे की.
बघू बघू मला बघू.
जे होतं ते बी विकलं त्यांनी.
आ? लाजा वाटत नाही का? पैसे घेताना लय गोड वाटतं तुम्हाला आणि द्यायचं म्हणल्यावर तुमच्या जीवावर येतं काय? हा होय, मी इथंच राहणार आहे. तुझ्या नवऱ्याला बोलव. हे काय इथंच मी असं आथरून टाकणार आहे, इथंच पडणार आहे.
अहो असं काय
तुम्हाला काय करायचंय ते करा.
अहो पण असं नको करू हो तुम्ही. आम्ही तुम्हाला देतो की महिनाभरात देतो परत, कसं बी करून.
हा देतो म्हणजे, देतो म्हणजे एवढ्या वर्षात दिलं नाही आणि आता मी इथंच बसणार आहे.
अहो असं काय करताय?
गप गा.
अहो पण
हा
अहो ऐक तुम्ही,
दुसरं चादर आण माझ्या अंगावर, चल.
अहो ऐका की तुम्ही, आम्ही तुम्हाला देतो ना पैसे, असं काय करता?
थंडी वाजती एक तर मला.
मला तर माहित नव्हतं यातलं, तुम्ही आता आला ना तेव्हा मला कळलं सगळ्या गोष्टी.
मग तुझ्या नवऱ्याला बोलव आणि पैसे द्यायला लाव माझे, मी इथून निघून जाते. नाही तर मी इथून हलणार नाही, टीच भर सुद्धा हलणार नाही मी. हा ए हे बघ, त्या पैशाच्या टेन्शन मुळे ना माझी झोप झालेली नाही. मी आता जरा पडणार आहे, माझ्यासाठी चहा नाश्ता ठेव. चल चल लवकर चल, उठ जा जा.
हा ना,
थोडे पाय दाबते का माझे?
हा
पाय दाब, पाय दाब, पाय दाब थोडे माझे, चल. पैसे दिले नाही ना सुट्टी नाही तुम्हाला. हा येऊ दे त्याला, दाखवते मी. जरा नाश्ता पाण्याचं बघा.
हा माणसं काय चाललंय?
सगळं तुमच्यामुळे झालंय.
सौरी बाई तुम्ही
आलाच होय? अरे आ पैसे घेताना कसं गोड वाटलंय तुला आणि आता देताना काय होतंय रे? आ काय होतंय?
द्यायला देत, आपण द्यायला देत मी का पळून चाललोय होतो तुम्ही?
पळून चालला? अरे नको जाऊ पळून, मी पण इथंच आले.
हा
तू कसा कुठं जातो आणि कुठं नाही. हे बघ, माझा सकाळचा नाश्त्यापासून सगळं मला पाहिजे, त्याशिवाय आपण हालत नसतो इथून. हा आणि हे बघ, खायला बिला करताना इच घालशील ना तसं विचार बी आणू नको मनामध्ये.
हा
मी लिहून ठेवलंय घरी, कळलं का?
काय
की मी पैसे मागाय चालले आणि मी तिथं राहणार आहे पैसे मागू सर. यांनी जर काय माझा काटा काढायचा प्रयत्न केला तर यांना पकडायचा बिनधास्त.
अहो सवनी बाई, पैसे द्यायला चाललोय आम्ही, का पळून चाललोय? होत आहे हळूहळू काम, देऊन टाकतो पैसे तुमचं.
आणि काय हो, काय तुम्ही मला सांगितलं का नाही बरं पैसे घेतले ह्यांच्याकडून?
ते तुमचा प्रश्न आहे.
आणि तुझ्या बहिणीला द्यायच्या टायमिंगला तिला तुझ्या बापानं होतं कॉलेजला भरायसाठी पैसे घेतलं फी.
कधी सांग मग तुम्ही तुमचं कर्तव्य हो तुम्हाला सांगायचं मी ह्यांच्याकडून पैसे घेतले ते. तुम्हाला नाही माहित का ह्या कशा आहेत त्या?
तुला का बारीक, अरे मग तुला बारीक सारीक गोष्टी काय सांगत बसू?
बारीक सारीक आहे का? आता किती मोठी झाली ती गोष्ट.
ए बंद करा तुमची बडबड, जा मला खायला प्यायला कर काहीतरी.
अहो देतो बाबा सवनी बाई तुमचं पैसे, तुम्ही जावा.
अय जाणार नाही, तुला काय करायचंय ते कर, मी जाणार नाही. पैसे टाक, मी जाते.
हा अहो आम्हाला थोडी मुदत द्या ना.
आता अवघडच बा. मुदत द्या की थोडीफार मदत तर द्या.
अरे वर्ष झालं ना मुदत देऊन, तुला किती मुदत देऊ?
मुदत मुदत
हा
हे बघा त्यांना माहित होतं, आता मला कळलंय. आणि मी कसं बी काटकसर करून मी तुमचे पैसे कसे बी देऊन टाकन.
हा खरंच म्हणजे देऊन टाकू.
ते काय मला माहित नाही. माझ्याकडे काय झाड आहे काय रे पैशाचं? हा म्हणजे तू ओढायचे आणि तुम्हाला द्यायचे, माझ्या बी कष्टाचा पैसा आहे. हा
द्यायला देणारच आहे, पण थोडं एक 8 दिवसाची मुदत द्या.
जमणार नाही. पैसे टाकतो का बोल?
आता घरात असतं तर दिला.
8 दिवसाची मुदत पाहिजे ना, 8 दिवस मी तर राहते, मग 8 दिवसांनी जाते.
अहो काय सांगू तुम्हाला,
कशाला माणसं कोणचं आजूबाजूची बघत तुम्ही ना, कारण कालवा केला नसताना आमच्या आबरूचा दिन तेवढा नका ना ओढू लगेच. हा
जा ना जा. तुम्हाला ऐकायचंय का नाही? ते लोक काय म्हणते हे मला माहित नाही, ऐकायचं नाही. चला मी घरातच जाऊन बसते, तसं काय तुम्हाला कळणारच
अ
अहो सगळं ना सगळं तुमच्यामुळं झालेलं आहे.
नाही. हा
तुम्हाला खरंच सांगताच येत नाही मला काही.
माझ अरे माझ्यामुळं काय झालं तेव्हा? तुझ्याच बहिणीला पैसे द्यायचं होतं ते.
घर सोडणार नाही आपण, हा नाही तर घरावर ताबा करीन. अरे खायला आहे का नाही घरामध्ये काय ते मीच बघते, तुम्ही तर काय देणार नाही.
अहो सावनीबाई थांबा.
यायला जेवायला बी नाही यांच्या घरी. हे
अहो पण
दमन की पाया पाहिजे का बा?
अहो
जाणार नाही. आव बिव काय काय नाही. हा
अहो सोनीबाई कशाला तुम्ही चा कांदा आणि भाकरी आणि चटणी हे करता?
अरे ग बाबा, भूक लागली का आहे का नाही? करता येत नाही का खायला?
अहो काय सांगू, कालपासून पीठ आणि ते सगळं संपलंय, त्याच्यामुळं
हा पिटन ते संपलंय,
शिळ्या भाकऱ्याच आहेत एवढ्या.
तुम्हाला शिळ्या भाकरी नाही चालत जा, आम्ही तुमचं पैसे देतो.
हा
खायला तुम्ही नसताना हे चटणी आणि ठेसा खाऊन जुलाबाची कामं करता येतं.
तेच तर,
ते पण तू निस्तरायचं,
मग हिथं तुम्हाला द्यायला पैसे नाही, जुलाब लागले दवाखान्यात कोण नेणार आहे तुम्हाला?
ते तू बघायचं, मला माहिती नाही.
तेच तर. अहो तुमच्या घरचं एवढं ताजं सोडून तुम्ही आमच्या घरचं शिळं का खाताय?
हा
किती दिवसात येतो म्हणला?
8च दिवसात देतो.
मग 8 दिवस हालत नाही, पैसे दे मी जाते.
खायला नाही काय तुम्ही का तसं करतात, मला काय कळतच नाही राबाई तुम्ही.
तू जे खाईन ते मी खाईन, पण मी इथून जाणार नाही.
बरं आता एक करा, बरं तुम्हाला पर्याय काय सांगा दुसरा बाबा. हा एखादा आम्हाला एखादा ही मुदत आहे थोडीफार.
पर्याय काय? आतापर्यंत मुदतच दिली होती मी, काय केलं रे तू?
आता बसून द्या ह्यांना इथंच.
अहो सोनीबाई, विचार करा थोडा जरा.
ए, तोंडाकडे बघू नका रे, पोट दुखन माझं. जा पैशाचं.
ठेच्याने थोडं दुखणार जबाब.
तुमचं डक लागन मला, चटणी भाकरीला सुद्धा डक लागन तुमचं.
आईला अवघड गड्या. मी काय करतो, तुझ्या बापालाच घेऊन येतो डायरेक्ट. बापाला नाही तर मामाला कोणाला तरी घेऊन येतो.
जा.
पैसे तुझ्या बहिणीसाठी घेतलेत म्हणल्यावर.
जा आता जा, काहीतरी करा पैशाचं.
सोनीबाई जरा कमी खा, आम्हाला बी संध्याकाळची भाकर राहू दे थोडीफार.
तेवढंच येतंय, बाकी काय येतंय? पैसे मागायचं, खायचं एवढंच, द्यायचं नाही.
आणतो ना भाऊ.
धर ग ये, बस झालं मला. आणि दुपारच्या जेवणात जरा चांगलं बनव, पाणी आण जा.
हा आणते.
काय मला आवाज सुटले काय माहिती, यांना पैसे दिले मी.
हॅलो, अहो मामा कुठे आहे तुम्ही?
बोला ना, घरीच आहे.
तेवढं पैशाचं बाकी राव, लय अडचण आली. ती सावकारीन बाई दारात येऊन बसली डायरेक्ट.
अरे बापरे.
ती डायरेक्ट घरून हालायला तयार व्हाय नाही, म्हणून म्हणलं तुम्हाला फोन करून म्हणलं बघावं तेवढं पैशाचं नियोजन लावा म्हणलं.
ते 8 दिवस थांबा ना म्हणा त्यांना.
अहो ती म्हणते मी 8 दिवस तुझ्या दारातूनच हालत नाही म्हणती, आता अशी गत झाली माझी.
तुम्ही पैसे घेतले पण लाखभर रुपये घेतले ते.
आता अहो तुम्हाला बी दिलेलं मग ती लाखच आहेत, फक्त मला लाखाला लाख रुपये द्या. तिचं 2 लाख आहेत माझ्याकडे. मी थोडं झालं मग तुमचं एक महिना 15 दिवस तुमचा माघार देऊन टाकतो.
बरं बरं, येतो मी.
तुमचं हिथून मागं कधी व्यवहार मी तरी मागं ठेवला आहे का? तुम्हाला लागलं मी बी गरज दिली का नाही?
चालन चालन, आलो मी घरी मग.
चालन चालन, ठीक आहे. निमिटलं बाबा एकदा तरी.
खरंच किती बसलेलीच आहे. उठ.
सावकाराला झोप बीप आली ती का नाही?
आता एखाद्या दारात बसले हो, बरं नाही ते. आपल्याला पोरीच्या घरी करायचंय. या.
डोकं जापून झालं ना, मला जेवायला दे बाई, मला पित्ताचा त्रास आहे, वेळेवर जेवण लागतं.
हम्म.
हे कोण?
बहीण आहे आमची.
हा.
हा का?
दादा आहे माझा आणि हा आबा आहेत.
मग तुमच्यासाठीच पैसे घेतले ते काय त्यांनी?
हा, पण तुम्ही डायरेक्ट घरीच आले.
तुम्ही सांगा पाहुणं, मला घरदार आहे, लेकरं बाळ आहे, मला पण मग लागतं की तेला मिठाला खायला प्यायला पैसे लागतात का नाही? धान्याला पैसे लागतात काय म्हणून लागत नाही सांगा बरं तुम्ही.
हा बरोबर आहे, आमच्याकडून थोडं झाला उशीरच झाला.
अहो काय थोडा उशीर झाला, वायदा कोणत्या दिवसाचा होता, किती दिवस झाले, माणसाने दम तरी किती वेळेस काढायचा सांगा बरं? काय त्याला प्रमाण असतं का नाही? एक दिवस, 2 दिवस, महिना झाला, महिन्याचे वायदे केले होता, आता वर्ष होऊन गेले. तुम्ही सांगा बरं किती दिवस वाट बघायची? मी याच्या दारात येऊन बसले मग नाही इलाजाने.
मग तुम्ही डायरेक्ट गोधडे आणि तीन घेऊन आलेले.
करणार काय हो, पर्यायच नाही राहिला मला काय. घरचे बोलतात मला, तू पैसे वाट म्हणले लोकांना आणि आमच्या वेळेला काय. मला आहेत ना बोलणारे,
आणि ह्यांनी पण सांगितलं नाही मला ह्यांच्याकडून पैसे घेतले म्हणून.
आता का बारीक सारीक गोष्ट सांगत बसायचे का मग?
तुला काय सांगतो, बारीक सारीक नाही, ऐका, चला माझ्याबरोबर चला, मी तुमचे पैसे देतो काढून. ATM म्हणून तेवढा तर विश्वास ठेवा ना, इथं का इथंच आणून दिले असं थोडी काय.
नाही नाही, विश्वास ठेवावा लागेल ना. आपले पैसे दिले म्हणल्यावर विश्वास ठेवल्याचे.
हा देतो ना आम्ही, आता केली सोय.
या मग काय, या देऊन त्यांचे पैसे काय.
हा
तुम्ही बी चला की संग आता. तुम्ही इथं काय करतात मग?
हा तू असं नाही नाही, मी आम्ही त्यांना, मी जातो घेऊन त्यांना ATM मधून तिकडून काढून देतो बँकेतून.
अहो, मी तर येतोच बरोबर, पण ATM मधलं मला काय कळायचं.
सगळे देणार आहे का काय ठेवणार आहे?
आपण असतील खात्यावर तेवढं देतील ताई.
नाही देतो सगळं,
समजा द्यायचं ठरलंय राव, तुम्ही कशाला काय हे करतात
देतो देतो.
मग मला काय रे, मग काय मी कशाला येते असं बसायला? माझे पैसे द्या.
पण तुला कल्पना दिली का त्यांनी मी गोधड्या घेऊन येणार आहे, ब्लँकेट का असलं काही?
तसलं काय ना, काहीच नाही.
डायरेक्ट डायरेक्ट आले का?
डायरेक्ट आल्या आणि झोपले डायरेक्ट.
फोन केलता की मला पैसे कधी देणार आहे? 8 दिवस झालं म्हणलं 8 दिवसांनी देतो. 8 दिवस वाट बघितली, फोन आला नाही, सरळ आले मी. पर्यायच नाही मला, घरचे बोलायला लागले.
बरं घ्या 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 ही सोबत, चला तुम्हाला देतो काढून.
दे बाई माझं.
गोधडी बी न्यायची बाई.
आणि मग काय हे घडे
मग याच्या सहित आलती ती.
अहो चुकून मला याचे पैसे ठेवले असते.
मग याच्या सहित आलते, यांना सोडू काय मी ते? कशाला लय दिलं यांना, लय वाट बघितली माझ्या पैशाची. आता यांना एक धागा तर देणार नाही मी. हा का एक चिचुका.
आलो मी पैसे देऊन.
उपकार केले बाबा.
येतो झाले ना आता, काय तुम्ही हे करतात रान आणायला मग काय तर.
डेंजरच आहेत.
अहो, मामा, चला तुम्हाला चहा.